गटनेत्यांच्या बैठकीमध्ये यासंबंधी चर्चा होऊन नंतर माननीय सभापती महोदयांच्या दालनात चर्चा होऊन याच्याबद्दल सरकारच्या प्रस्तावाला आम्ही आमची संमती दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, आज राज्यातल्या दुष्काळापासून अनेक महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा होती. पुढचे 3 दिवस होते, परंतु आपल्या मायभूमीवर जे संकट ओढवलंय ते तितकंच गंभीर आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यासाठीच खरं आज एकमतानं या विषयाबद्दल पण सभागृहाची संमती त्यासाठी आपण मागण्याकरता हा प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे. अध्यक्ष महोदय, मागील 4 दिवस भारताच्या सीमेवर जो प्रचंड तणाव आहे, दहशतवादाला पाठबळ देण्याच्या पाकिस्तानच्या भूमिकेमुळे आणि त्यांनी आजवर सतत केलेल्या भारताचा द्वेष पाहता पुढे काय घडामोडी होतील याचा अंदाज बांधणे कठीण आहे. भारताने नेहमी शांततेची आणि चर्चेची भूमिका घेऊन पाकिस्तानने त्यांच्या भूमीवर पोचला जाणारा दहशतवाद निखळून काढावा अशी मागणी केलेली आहे. मात्र पाकिस्तान हे मान्य करायला तयार नाही. आज भारतीय वायुदलाचा एक वीर वैमानिक अभिनंदन वर्तमान पाकिस्तानच्या ताब्यात असल्याचे समोर आले आहे. त्याची सुटका करण्याबाबत पाकिस्तानने अद्यापही स्वारस्य दाखवले नाही. उलटपक्षी आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची प्रतिमा मलिन करण्याचे त्यांची कारस्थानं सुरूच आहे. या निमित्तानं भारताचा वीरपुत्र तातडीने मायदेशी आणण्यासंदर्भात पावलं उचलावीत अशा प्रकारचे अध्यक्ष महोदय या निमित्तानं आपल्या माध्यमातून या सरकारला आम्ही विनंती करतो. या पार्श्वभूमीवर काल आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सर्व राजकीय पक्षाची बैठक घेऊन सध्या देशात असलेल्या परिस्थितीची माहिती दिली. मुंबई आणि महाराष्ट्र नेहमीच पाकिस्तानकडून पोचला जाणाऱ्या दहशतवाद्यांच्या निशाण्यावर राहिलेल्या आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी काल आणि आज अशी दोन्ही दिवस जनतेची सुरक्षिततेच्या अनुषंगानं जी विनंती केली आहे त्यानुसार त्यांच्या विनंतीचा आम्ही आदर करत आहोत. अध्यक्ष महोदय, आज देशावर मोठे संकट आहे आणि या संकटात आम्ही सर्व एकत्र आहोत. सर्व राजकीय पक्ष लष्कराच्या पाठीशी आहे. भारतीय लष्कर आणि प्रत्येक जवानांचा या देशाला प्रचंड अभिमान आहे. आजच्या या परिस्थितीत अतिशय दुर्गम भागात रात्रंदिवस लढत असलेल्या जवानांच्या योगदानाची जाणीव प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे. सीमेवर तैनात असलेल्या लढणाऱ्या जवानाला त्यांच्या पाठीशी संपूर्ण देश एकजुटीने उभा असल्याचा संदेश आपल्याला आज द्यायचा आहे. जनतेची आणि या देशाची सुरक्षितता हेच आमचे पहिले प्राधान्य आहे. हा संदेश आम्हाला माध्यमातून द्यायचा आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी हा जो या प्रस्ताव मांडलेला आहे अध्यक्ष महोदय, त्याला आम्ही पूर्ण समर्थन देतो.
पुलवामाचा भ्याड हल्ला आणि त्यानंतरच्या काही दिवसातल्या झालेल्या घटना आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. अशा परिस्थितीत मुंबई शहरातल्या पोलिसांना अधिक मोकळीकीने त्यांच्या ज्या काही सुरक्षिततेच्या कारवाया करायच्या असतील, कामं करायची असतील, ती करून देणं आवश्यक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी उल्लेख केला की 6000 पोलीस या व्यवस्थेसाठी तैनात असतात. त्याचाही कधीतरी आपण विचार केला पाहिजे की एवढे पोलीस का लागतात आपल्याला, आणि तो वेगळा विषय आहे, तो मी इथं काढू इच्छित नाही, पण आपण गृहमंत्री म्हणून त्याचा विचार कराल अशी मला अपेक्षा आहे. पण महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये सुरक्षिततेचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्याला आपण सगळ्यांनी महत्त्व दिलं पाहिजे आणि म्हणून सभागृहाने एकमताने दोन्ही बाजूंनी विचार करून या निर्णयापर्यंत आज आपण आलोय. आपलाच स्क्वॉड्रन लीडर वर्धमान याला पाकिस्तानच्या ताब्यात गेल्यानंतर काय पद्धतीने त्याला ट्रीट करण्यात आलं याच्या क्लिप्स बाहेर येत आहेत. खरं म्हणजे त्यातूनच फार मोठ्या प्रमाणात माणसांच्या भावना क्षुब्ध होण्याची देखील शक्यता आहे आणि त्यामुळं या सगळ्यांची काळजी घेणं आवश्यक आहे. स्क्वॉड्रन लीडर वर्धमान याच्या मागे सगळं सभागृह आहे आणि त्यासाठी मगाशी आपण या सभागृहात येण्याच्या आधी जितेंद्र आव्हाड यांनी देखील मागणी केली की आपण एकमताने हे दाखवून देऊ की भारताच्या सैनिकांच्या मागं हे सभागृह ठामपणानं आहे. कोणी संकटात असेल, परकीयांच्या ताब्यात असेल तर त्याला सोडवण्यासाठी राज्यपालां माध्यमातून राष्ट्रपतींच्याकडे जाऊन ही सभागृहाची भावना की युद्धकैदी असला तर त्याला सन्मानानं वागवलं पाहिजे आणि त्याला सन्मानाने परत पाठवलं पाहिजे. ही जी आंतरराष्ट्रीय युद्धातली जी मूलभूत सूत्र आहेत त्यातलं एक सूत्र आहे, ते पाकिस्तानने पाळलं पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मला वाटतं की या सभागृहात आपण एक ठराव एका ओळीचा करावा की आमची सगळ्यांची भावना आहे की त्याला सन्मानाने पुन्हा आणण्याचं काम भारत सरकारने करावं आणि पाकिस्तानच्याकडे जी काही रदबदली असेल ती करून ताबडतोब त्याच्यावर निर्णय व्हावा. मला वाटतं सगळेच जण याला मान्य होतील की स्क्वॉड्रन लीडर वर्धमान याच्या सुटकेसाठी या सभागृहाची ती एकमतानं भावना आहे. आपल्या मुंबईतल्या सुरक्षिततेच्या कामात मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं हे बरं केलं की कोणतीही पॅनिकची अवस्था नाही. आपण सभागृह बंद करून निघालो म्हटल्यावर महाराष्ट्रात हा मेसेज जाऊ नये की फार मोठ्या प्रमाणात काहीतरी गंभीर आहे आणि काहीतरी होणार आहे, काहीच होणार नाहीये. परंतु जी काही माहिती असते किंवा अशा गोष्टी ज्यावेळी अतिरेकी करतात त्यावेळी त्याच्या बाबतीत प्रतिक्रिया व्यक्त करण्याचा एक नाहक प्रयत्न देशातल्या कुठल्या तर कुठल्या तरी भागात होऊ शकतो. तो काही मुंबईतच होईल अशी काही गैरसमज करण्याची गरज नाही. आणि म्हणून काळजी घेण्यासाठी सभागृह थांबवून या सभागृहाच्या सभोवताली असणारे जे 6000 पोलीस आहेत त्यांना मोकळीक देण्याच्या दृष्टीनेच हा प्रस्ताव एकमताने आलाय. खरं म्हणजे दुष्काळाची चर्चा होती, अर्थसंकल्पावर चर्चा होती, पण महाराष्ट्राचं आणि राष्ट्रीय सुरक्षितता आणि जनतेची सुरक्षितता याला सगळ्यात मोठं प्राधान्य आहे. म्हणून या चर्चा कदाचित भविष्यकाळातही आपण करू शकतो, परंतु या पुढच्या 2-3 दिवस चालणारं अधिवेशन स्थगित करण्याची भूमिका सर्वांनी एकत्रित करून घेतलेली आहे. याला राजकीय वळण कदाचित येऊच नाही अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. पण महाराष्ट्रात भीतीचाही संदेश जाऊ नये, काहीच झालेलं नाही, होणारही नाही, पण जरा जास्त अधिक काळजी घेण्यासाठी हे काम आपण करतोय. हीच भूमिका महाराष्ट्रात सगळ्यांच्याकडे जावी अशी अपेक्षा आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या प्रस्तावाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी पाठिंबा देतो.
आता मी सभागृहाच्या कामकाजाचा आढावा घेत आहे. विधानसभेचे
नाही, मी त्यांना पाठिंबा देतोय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी जे या ठिकाणी प्रस्ताव मांडलाय त्याला मी पाठिंबा देतोय. अधिवेशनापेक्षा देशाची सुरक्षा आणि मुंबई आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या सुरक्षेला प्राधान्य दिलंय, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या प्रस्तावाला मी समर्थन देतो.
सूचना अशी आहे की अतिशय सर्व पक्षांनी या ठरावाला पाठिंबा दिला. जरी पत्रकार गॅलरी अदृश्य असली तरी सुद्धा माझी सूचना आहे की या संदर्भामध्ये महाराष्ट्रात कोणतीही पॅनिक सिच्युएशन निर्माण होईल असं छापल्या जाऊ नये किंवा चॅनलच्या माध्यमातून अशी भावना होऊ नये याची नोंद अदृश्य गॅलरीने घ्यावी.
आता मी सभागृहाच्या कामकाजाचा आढावा घेत आहे. कोण?
माननीय मुख्यमंत्री आणि सभागृहाचे नेते यांनी या ठिकाणी जो प्रस्ताव मांडलेला आहे, कामकाज सल्लागार समितीनं ठरवल्याप्रमाणे हे सत्र अध्यक्ष महाराज शनिवारपर्यंत चालणार होतं आणि याच्यामध्ये अंदाजपत्रकावरती आणि विशेषतः दुष्काळावरती चर्चा होणार होती, पण त्याही पेक्षा देशहित लक्षात घेऊन आता ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावनेशी सहमत होऊन अध्यक्ष महाराज या प्रस्तावाला मी पाठिंबा देतो आणि सभागृह कामकाज सल्लागार समितीनं ठरवलं होतं त्याच्यापेक्षा उद्याचं आणि परवाचं कामकाज अध्यक्ष महाराज आणि आज कामकाज हे न करता सभागृह तहकूब करावं हा जो प्रस्ताव मांडलेला आहे त्याला पाठिंबा देतो. पण एक विनंती करतो अध्यक्ष महाराज, दुष्काळाची चर्चा झालेली नसली तरी अध्यक्ष महाराज या ठिकाणी राज्य सरकार दुष्काळामध्ये जवळजवळ 20,000 खेड्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्याकडं जास्त लक्ष देईल अशा तऱ्हेची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो, द्यावी अशा तऱ्हेची विनंती करतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो.
या सभागृहाची जी भावना आहे त्या भावनेप्रमाणे आपले जे स्क्वॉड्रन लीडर वर्धमान आहेत त्यांना तात्काळ पाकिस्ताननं या ठिकाणी रिलीज करावं आणि युनायटेड नेशन्सनी जे नियम घालून दिलेले आहेत त्याचं पालन व्हावं या संदर्भात जे काही भारत सरकार प्रयत्न करत आहेत त्याला देखील पूर्ण पाठिंबा आमचा आहे आणि पाकिस्तानला देखील या निमित्ताने आमचं आव्हान आहे. असा ठराव आपण या ठिकाणी मंजूर करूया.
एकमताने ठराव मंजूर झाला. आता मी सभागृहाच्या कामकाजाचा आढावा घेत आहे. विधानसभेचे सोमवार दिनांक 25 फेब्रुवारी 2019 पासून मुंबईत सुरू झालेले अर्थसंकल्पीय अधिवेशन आज गुरुवार दिनांक 28 फेब्रुवारी 2019 रोजी संस्थगित होत आहे. या सभागृहाच्या बैठकीची एकूण संख्या 4 असून प्रत्यक्षात 13 तास 20 मिनिटे कामकाज झालेलं आहे. कामकाज होऊ न शकलेले एकूण कालावधी 1 तास 30 मिनिटे आहे. सभागृहाचे रोजचे सरासरी कामकाज 3 तास 30 मिनिटे झालेले आहे. या अधिवेशनात विधानसभेने एकूण 5 विधेयके संमत केली. नियम 97 अन्वये प्राप्त झालेल्या सूचनांची संख्या 13 आहे. सन 2019 ते 2020 च्या अंतरिम अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आला. या अधिवेशनाचा समारोप करताना मी माननीय मुख्यमंत्री, माननीय संसदीय कार्यमंत्री, सर्व मंत्री महोदय, माननीय विरोधी पक्षनेते, सर्व माननीय तालिका सभाध्यक्ष, सर्व सन्माननीय गटनेते, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, प्रसिद्धी माध्यमाचे प्रतिनिधी, विधिमंडळाचे अधिकारी व
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.